जर तर आणि बीजेपी. जर तर या भानगडीत न पडता राजकारण समजून घेणे महत्त्वाचे आहे. शरद पवारांनी जातीवाद केला हा विषय आता संपलेला आहे. आता चेंडू बीजेपीच्या कोर्टात आहे. काल निर्मला सीतारामन यांनी कुठलीही निवडणूक न लढता कॅबिनेट मंत्री पदाची शपथ घेतली आहे. गेली 10 वर्ष पियुष गोयल यांना कुठलीही निवडणूक न लढता हेवी कॅबिनेट मिळाले आहे. अशी अनेक उदाहरणे आहेत, भारती पवार, नारायण राणे सारखे, ज्यांनी या निवडणुकीमध्ये कुठल्याही मतदानावरती प्रभाव टाकलेला नाही. पंकजाताई यांचे राजकारण संपण्यामागे सर्वात जास्त वाटा बीजेपीचा आहे. विरोधक तर विरोधक असतात. बीजेपीकडे ही सुवर्णसंधी आहे. बीजेपीने पंकजाताईंना न्याय द्यावा. आज बीडमध्ये जी स्फोटक परिस्थिती आहे, उद्या काही विपरीत घडल्यास याचा सर्वात जास्त फायदा बीजेपीला होईल. मराठा समाज आणि जरांगे पाटील यांच्या विरोधात आपल्या समाजाची ढाल तर केली जात नाही ना, याचा समाजाने विचार करावा. जर मंत्रिपदच द्यायचं होतं तर प्रीतम ताई 2 वेळेस निवडून आल्या होत्या, त्यावेळेस काय झाले? पुण्यामध्ये मुरलीधर मोहोळ हे पहिल्यांदा निवडणूक लढले आहेत, त्यांनी काल मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. विखे पाटलांच बीजेपीसाठी योगदान शून्य होतं, त्यांना महसूल मंत्र्यासारखं मलाईदार खातं देण्यात आलं. नारायण राणेंच बीजेपीसाठी योगदान शून्य होतं, त्यांना केंद्रीय कॅबिनेट मंत्री बनवण्यात आलं. उद्या बीजेपीचे सरकार कदाचित 5 वर्षांनी गेलेले असेल. मग हेच लोक आपल्याला सांगतील की तुम्ही ताईंना निवडून दिले नाही म्हणून तुम्हाला मंत्रिपद मिळाले नाही. लोकांनी मोर्चे काढण्यापेक्षा गावगावात ठराव घ्यावेत की बीजेपीने पंकजा ताईंचे पुनर्वसन करावे, अन्यथा विधानसभेमध्ये याचे पडसाद उमटतील. नाहीतर पंकजाताईंनी भगवान बाबांनी जसा अन्यायाच्या विरोधात गड सोडला होता तशी वेळ आज आली आहे का, याचा विचार सर्वांनी करावा.